नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रामदेव बाबांचे हे घरगुती उपाय कमी करतात आठवडाभरामध्ये दहा किलो वजन, मेणासारखे वितळते चरबी. नंबर एक, गरम पाण्यामध्ये दालचिनी. बाबा रामदेव यांच्या मते जर आपण नियमितपणे गरम पाण्यामध्ये मर्यादित प्रमाणात दालचिनी उकळून त्यामध्ये एक चमचा मध मिसळून प्यायलो तर आपले वजन कमी होऊ शकते. तसेच रात्री एक चमचा त्रिफळा कोमट पाण्यासोबत घेतल्याने वजन नियंत्रणात राहते. सकाळी सकाळी लिंबू पाणी अवश्य प्या. बाबा रामदेव यांच्या मते सकाळी सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू मिसळून प्यायल्याने शरीरातील अतिरिक्त चरबी हळूहळू बाहेर पडते आणि वजन कमी होऊ लागते. शरीरातील चरबी जाळण्यासाठी हा एक चांगला आयुर्वेदिक उपचार आहे. हा उपाय शरीर पूर्णपणे डिटॉक्स करतो. खाण्याच्या आधी जर सलाड खाल्ले तर पचनसंस्था निरोगी ठेवण्यासाठी सॅलड खावे असा सल्ला अनेकदा दिला जातो. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही जेवणानंतर सॅलडचे सेवन केले तर तुमचे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होऊ शकते. जेवणानंतर सलाड खाण्याची सवय आपल्याला अति खाण्याच्या सवयीपासूनही वाचवते. डिनरमध्ये चपाती भात नको. रात्रीच्या जेवणामध्ये चपाती आणि भात न खाण्याचा सल्ला बाबा रामदेव यांनी दिलेला आहे, कारण यामुळे लठ्ठपणा वाढण्याचा धोका असतो. वास्तविक या दोन्ही धान्यांमध्ये उच्च कॅलरीज असतात, त्यामुळे शरीरामध्ये चरबी वाढू लागते. दोन्ही खाल्ल्यानंतर चयापचय मंदावते आणि लठ्ठपणा वाढतो. शेवटचं म्हणजे डिनर सात वाजण्याच्या आधी करा. रात्रीचे जेवण उशिरा केल्याने शरीरातील चरबी जाळण्याची क्षमता कमी होते, परिणामी वजन वाढू शकते. इतकेच नाही तर या सवयीमुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळीही वाढू शकते. त्यामुळे बाबा रामदेव रात्री सातच्या आधी जेवण करण्याचा सल्ला देतात. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. हे चार व्हिडिओ देखील अवश्य पहा.